बातमी आहे दिल्लीतून. दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची पक्षाच्या संघटनात्मक निवडणुकांबाबत एक महत्त्वाची बैठक पार पडली आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस बी एल संतोष होते. या बैठकीत भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली आहे. या निवडणुकीबाबतची घोषणा पुढील आठवड्याभरात होऊ शकते. मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटक, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश यासारख्या राज्यांसाठी नवीन प्रदेशाध्यक्षांच्या नावावर देखील चर्चा झाली आहे. पक्ष पुढील दोन ते तीन दिवसात पाच ते सहा राज्यातील प्रदेशाध्यक्षांच्या नावाची घोषणा करण्याची शक्यता आहे. यावर अधिक सविस्तर माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, पंतप्रधानांच्या उपस्थितीत ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची महत्त्वाची अशी बैठक झाली आहे. नेमकी कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली आहे?
बिलकुल, बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे नेते होते आणि मुद्दा हाच होता की येत्या कालावधीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष निवडीच्या संदर्भामध्ये याच्यावर या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. बी एल संतोष हे सुद्धा बैठकीमध्ये उपस्थित होते आणि उत्तर प्रदेश आणि इतर राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष नेमणं अद्यापही बाकी आहे. ते प्रदेशाध्यक्ष नेमल्याबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष निवडीची प्रक्रिया जी आहे ती वेगामध्ये सुरू केली जाणार आहे. त्यामुळे आता लवकरच राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याच्या दृष्टीने वाटचाल झालेली आहे, कारण पंतप्रधान आणि त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या नेत्यांसोबत काल एक रात्री बैठक पार पडली आणि त्यामध्ये ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. आणि आता लगोलग इतर राज्यामध्ये ज्या राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष नेमले नाहीयेत त्या राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष नेमलं जाईल आणि त्यानंतर मग राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड केली जाईल.
निश्चितच धन्यवाद रामराजे आपण दिलेली या सविस्तर माहितीसाठी.